हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे मटकीची रस्सा भाजी. त्यासाठी इथं ना मी पाव किलो मटकी घेतलेली आहे, मोड आलेली मटकी आहे बघा. तर याला आता स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर ना बघा, धुवून झाल्यानंतर याच्यामध्ये एक गिलासभर पाणी घातलेलं आहे आणि एक चमचाभर हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ घालून आता याला कुकरला लावून एक शिट्टी करून घेणार आहे. एक शिट्टीमध्ये छान अशी मटकी शिजते बघा. तर बघा, आता कुकरला एक शिट्टी करून घेतल्यानंतर छान अशी मटकी आपली शिजलेली आहे. तर बघा, इकडं ना दुसऱ्या साईडला मी ना एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, 4-5 पाकळ्या लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर माझ्याकडे थोडीच होती, तेवढीच घेतलेली आहे. तुम्ही कढीपत्ता असेल तुमच्याकडं कढीपत्ताही घेऊ शकता, तर मी घेतलेला नाही आहे. त्यानंतर बघा, कढई ठेवली गरम करायला. आता कढई चांगली गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे. तर इथं मी अद्रक लसूण फ्रेश वाटून टाकलेला आहे, तर तुम्ही ना पेस्ट टाकलं तरी चालेल. आता अद्रक लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. आता कांदाही लालसर होईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला परतल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेलं टमाटर घालायचं आहे. तर बघा, या टमाट्याला ना मऊ होईपर्यंत चांगलं असं ना परतवून घ्यायचं आहे. तर बघा, टमाटर लवकर मऊ व्हावं त्याच्यासाठी ना मी याच्यात थोडंसं ना मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यानं ना लवकर टमाटर मऊ होतं बघा, त्याच्यामुळं मीठ घातलं आणि चांगलं असं ना परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता, छान असं टमाटर परतलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर याला 1-2 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. आता बघा, चांगलं टमाटर शिजलेलं आहे. त्यानंतर 1 चमचाभर हळदी पावडर घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये ना 1 चमचा धने पावडर घालायचा आहे. आता हे चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये 1 चमचा ना मी घरचं काळं तिखट घालून घेणार आहे. तुम्ही इथं ना कांदा लसूण मसालाही घालू शकता किंवा तुम्ही तुमच्या साठवणीतला ना जो मसाला आहे काळा मसाला ते तो घालू शकता. त्यानंतर बघा, 1 चमचाभर ना गरम मसाला घातलेला आहे. आता ह्याला चांगलं असं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर ना एक तर बघा थोडंसं पाणी घालून घेतलं, जेणेकरून ना मसाले करपू नये त्याच्यामुळं ना पाणी घालून घेतलं. आता ही पाणी घालून झाल्यानंतर चांगलं तेल सुटेपर्यंत ही मसाले परतवून घेतलेले आहेत. आता बघा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये शिजवलेली मटकी घालून घ्यायची आहे. आता मटकी घालून झाल्यानंतर आता या मसाल्यामध्ये ना मटकी चांगली अशी ना परतवून घ्यायचा आहे. तुम्ही ना ही भाजी सुकी ठेवू शकता, पण मी इथं ना रस्सा बनवणार आहे याचा. तर इथं ना चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, बघूनच घालायचं आहे, कारण की ना शिजवताना हे मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं बघूनच घालायचं आहे. आता हे चांगलं मसाल्यामध्ये परतवून झालेली आहे मटकी. त्यानंतर बघा 1-2 गिलास ना मी गरम केलेलं पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता पाणी घालून झाल्यानंतर याच्यामध्ये ना एक 4 चमचे होईल इतकं ना शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल, नाही घातलं तरी चालेल, पण नाही आमच्या घरामध्ये ना सगळ्यांना आवडतं कुटाच्या भाज्या, त्याच्यामुळं मी घातलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि एक 5 मिनिट चांगलं मसाल्यामध्ये मटकी शिजवून घेतलेली आहे आणि 1 मिनिटामध्ये मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं.